नमस्कार मित्रांनो, मी संजय कुमार तुम्हाला गणितामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग शिकवणार आहे, तो म्हणजे पाढे. पाढे कसे तयार करायचे? तर तुम्हाला दरवेळेस एक ते दहापर्यंत पाढे पाठ क-, असतात, त्याच्या पुढचे पाढे मात्र पाठ करावे लागतात. तसे एक ते दो-, दहा पाढे तुम्ही पाठ करतात, परंतु असे पाढे तुम्हाला तीसपर्यंत येऊन जातात. पण तीसच्या पुढे जर पाढे पाठ करायचे असेल तर काय करावं लागेल? त्याकरता तुम्हाला पाढे पाठ करावं लागेल, हा एक पर्याय, किंवा शॉर्टकट मेथड जे मी आज शिकवणार आहे ते बघावं लागेल. तर शॉर्टकट मेथड ही तुम्हाला sprdhapricsha किंवा कोणत्याही परीक्षेमध्ये कामी पडेल अशी मेथड शिकवणार आहे. तुम्हाला पाढे कोणतेही पाढा तयार करा करायचा असेल तर माझी ही मेथड सगळ्यात सोपी ट्रिक आहे, ती तुम्हाला सांगतोय आज. तर त्या उदाहरणाकरता मी बत्तीस हा पाढा तयार कसा करायचा आहे तेच तुम्हाला शिकवणार आहे. आधी प-, उद-, बत्तीस लिहून घेतोय तुम्हाला. आता बत्तीस लिहून घेतल्यानंतर दशक असे दोन भाग दिसतात, ते जर आपण केले तर जर सराव करून तुम्ही एक महिना जर सतत सराव केला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा पाढा तयार करता येईल. तर आपण यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा एकक स्थानचा पाढा तयार करून घेऊया. बे एक बे, बे बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे सत्तर चौदा, बे आठ सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस. हा बेचा पाढा झाला. आता तसाच तीनचाही पाढा लिहून तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, तीन सक अठरा, तीन सत्ती एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस. दोन्ही पाढे लिहून घेतले. आता एक मिनिट मी रेष मारून घेतो म्हणजे तुम्हाला समजण्याकरता अजून की सोपं जाईल. आता बे पाढ्यामधले एक एक स्थान आपण लिहून घेऊया. आता सुरुवातीला एक एक स्थानाच्या अलीकडे दशक स्थानाला इथे काही नसल्याने आपण फक्त एक साईड लिहू चारपर्यंत. दोन चार सहा आठ आठ. आता इथून, अ, डबल डिजिट म्हणजे एकक आणि दशक चालू होतात, परंतु आपण दशक हा न लिहिता आपण फक्त एकच स्थान लिहायचा. शून्य दोन चार सहा आठ आणि स वीस, वीसपैकी शून्य. हा एकच स्थान लिहिलं. आता म्हणाल आता न पुढे काय, एकच स्थान लिहिल्याने पाढा तयार होतो का? इथून टेक्निक वापरणार आहोत, त्यामध्ये ॲडिशन करत चालायचं, बेरीज करत चालायचं. तीनमध्ये जर इथे द्वितीय स्थान अस-, स्थानी जर एखादा अंक असता तर तो आपण लिहिले प्लस केला असता, पण इथे काही नसल्याने आपण याला झिरो मानतो.
हे झाले द्वितीय स्थान म्हणजे एकक दशक. हं, झिरो असल्याने आपण त्या अंक जशाला तसं लिहिलं. तीनशे तीन, सहाशे सहा, नऊशे नऊ. हां, आता इथे बा इथे एकक स्थान, इथे तुम्ही म्हणाल इथे तर दोन अंक आहे, एक आणि दोन, आणि इथे मात्र झिरो आहे द्वितीय दशक स्थानी. तर त्या टायमाला हा अंक पूर्ण अंक जशाला तसं लिहून घ्यायचा बारा. न नंतर आता पुढचा अंक पंधरा आणि मात्र इथे एकक आहे, इथे सोळा येईल. आता इथे प्लस करत चालायचं, अठरा आणि एक एकोणावीस, एकवीस आणि एक बावीस, चोवीस आणि एक पंचवीस, सत्तावीस आणि एक अठ्ठावीस, तीस आणि दोन बत्तीस. आता तुम्ही तुमच्या पद्धतीने पाढा तयार करून बघा, हा पाढा बरोबर आहे का. जर असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर कर नक्की करा. आता बत्तीसचा पाढा आपण पाहिला, आता त्याच पुढचा पाढा बघूया. उदाहरणाकरता त्रेपन्नचा. तशाच पद्धतीने दोन अंक लिहायचे वहीमध्ये आणि याचे दोन भाग करायचे, इकडे तीन आणि इकडे पाच. तीनचा पाढा लिहून घ्यायचा, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सक अठरा, तीन तीन सात एकवीस, तीन तीन आठ चोवीस, तीन तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस. तीनचा पाढा झाला पाचचा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस, पाच पाच सात पस्तीस, पाच आठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. रेष आता हे दोन्ही पाढे लिहून घेतलेत. आता इकडचे एकच स्थान लिहून घ्यायचे, तीन सहा नऊ दोन पाच आठ एक चार सात झिरो. त्यानंतर आता इकड लिहून घेतल्यानंतर आता तुम्हाला बत्तीसच्या पाढ्यामध्ये शिकवल्याप्रमाणे ॲडिशन करत चालायचं. इथे ॲडिशनला काही न जो दशक स्थानी पाहिजे नसल्याने आपण काय करतो, दशाला तसे पाच लिहून घेतले. मात्र इथे आता काय दहा, इथे मात्र काही आहे का नाही आहे, दशक ठिकाणी काही नसल्याने आपण दहा दशाला तसे लिहून घेतले. इकडे काही आहे का नाही आहे, मग पंधरा लिहून घेतले. मात्र आता चौक वीस, तीन तीन चौक बारा, हे लक्षात ठेवा. आता इथे दशक स्थानी किती? एक आहे आणि इकडे वीस, वीस आणि एक एकवीस, पंचवीस आणि एक सव्वीस, तीस आणि एक एकतीस, पस्तीस आणि आता पस्तीस आणि दोन सदोतीस, चाळीस आणि दोन बेचाळीस, पंचेचाळीस आणि दोन सत्तेचाळीस, पन्नास आणि तीन त्रेपन्न. मित्रांनो, अशा पद्धतीने पाढा तयार झाला आहे त्रेपन्नचा. तर हे नियम तुम्ही सतत सराव केला पंधरा वीस दिवस तर तुम्हाला तोंडी हे पाढे तयार करता येईल. मित्रांनो, आता तुम्ही दोन अंकी पाढे पा कसे तयार करायचे हे शिकून घेतलात आणि याचा सराव जर तुम्ही नियमित करत गेलात दहा पंधरा दिवस तर तुम्हाला तोंडी हे गणित पाढे तयार करता येतील. तर आता आपण तीन अंकी पाढे कसे तयार करायचे ते शिकून घेऊया. त्याकरता सोपा उदाहरण घेऊया. एकशे चार, एकशे एकशे चार एकशे चारमध्ये आता तुम्ही कन्फ्यूज व्हाल की तीन अंकी यात काय करायचं. त्याचप्रमाणे दोन भाग करून घ्यायचे, एक एक स्थान इथे लिहून घ्यायचं. आता दुसरा एक दशक आणि शतक, इकडे दोन, हा दहाचा पाढा आहे, हा चारचा पाढा आहे. चारचा पाढा तुम्हाला येतो आणि दहाचा पण येतो, फक्त आपण लिहून घेऊया. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार चो चार सक चोवीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस. आता दहा दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पंचे पन्नास, दहा साठ, दहा सक साठ, दहा सत्तर सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नऊ नव्वद, दहा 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 दर्श आहे. मित्रांनो, दोन्ही पाढे लिहून घेतले. डिस्टन्स जरा थोडं कमी झालं आहे तरी ॲडजस्ट करून घ्या, समजून घेणं महत्त्वाचं आहे आपल्याला. तर इथले एक एक स्थान लिहून घेऊ घेऊया. चार आठ दोन सहा सहा शून्य चार आठ दोन सहा आणि शून्य. हा चारच्या पाड्यामधलं एक एक स्थान लिहून घेतला. आता जो दशक स्थानी आहे ते आता याच्यामध्ये ॲडिशन करायचं, ज्या पहिल्या दोन पाड्यामध्ये तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे इथे ॲडिशन करण्याकरता काही संख्या नसल्याने आपण इथे झिरो मानतो आणि दहाला दहा घेतले, वीसला वीस घेतले, कारण इथे काही नसल्याने आपण वीसला वीस घेतले. मात्र तीन इथे काय दशक स्थानी काय एक आहे, तीस आणि एक किती एकतीस, चार आणि एक एक्केचाळीस, पन्नास आणि दोन बावन्न, सा साठ आणि दोन बासष्ट, सत्तर आणि दोन बहात्तर, ऐंशी आणि तीन त्र्याऐंशी, नव्वद आणि सहा नऊ सॉरी नव्वद आणि तीन त्र्याण्णव, शंभर आणि चार चार. मित्रांनो, आता तुम्ही चेक करून घ्या की हा पाढा एकशे चारचा तयार झाला का. त्या रीतीने तुम्ही तीन पाढे पाहिले आहेत. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक नक्कीच करा आणि सबस्क्राईब सांगायची गरजच नाही आहे, तर ते तुम्ही नक्कीच करा. हा माझा पहिला व्हिडिओ. नंतर तुम्हाला जे ज्या गणितावर टॉपिक तयार करायचा आहे ते मला कमेंट्समध्ये सांगा, मी त्यावर तुम्हाला त्या गणिताचं सोल्युशन सांगेल, व्हिडिओ तयार.